प्रणितीताई शिंदे ठरणार सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार, माजी आमदार दिलीप माने यांना विश्वास. भाजपने मागील 10 वर्षात देशभरातील जनतेला केवळ पोकळ आश्वासने देण्याचे पाप केले आहे. यामुळे जनता वैतागलेली आहे. यामुळेच फसलेली जनता सोलापूर लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणितीताई शिंदे या पहिल्या महिला खासदार ठरणार असल्याचा विश्वास माजी आमदार दिलीप माने यांनी व्यक्त केला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील नंदूर, पाथरी, डोणगाव, कवठे, बेलाटी, हिरज, तिरे, शिवणी, पाकणी या गावांना आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ गावभेटी दिल्या. यावेळी माजी माने बोलत होते. काँग्रेस महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, शिवसेना नेते प्रकाश वानकर, शालिवाहन माने, अमर पाटील, संजय पोळ, बाळासाहेब शेळके, प्रल्हाद काशीद, महिला आघाडीच्या नेत्या सुरेखा पाटील, भारत जाधव, गोवर्धन जगताप आदी मान्यवर उपस्थित होते.